नमस्कार, मी राजन भोसले. आज kumuda TVमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय कर्नाटकातली राजकीय ॲक्टिव्हिटीज जे चालले आहेत त्या संदर्भात.
Snow Music Studio. Snow Music Studio.
2023मध्ये कर्नाटकामध्ये काँग्रेस सरकार येण्यामागं कारणीभूत असलेले डी.के. शिवकुमार यांनी आपली संपूर्ण ताकद लावून कर्नाटकात काँग्रेस येण्याचा प्रयत्न केला आणि ते काँग्रेस सरकार आले. याच्या मागचं रहस्य आणि याच्या मागचं कारण आपल्याला माहिती आहे का? 2019मध्ये ईडीच्या चौकशीमध्ये डी.के. शिवकुमारांना तिहारी जेलमध्ये घालण्यात आलं होतं. ऑक्टोबरचा महिना होता आणि त्यांच्या भेटीसाठी सोनिया गांधी गेले असता सोनिया गांधींनी त्यांना आश्वासन दिलं की संपूर्ण भारत देशातलं काँग्रेस तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही घाबरू नका. त्यावेळेला त्यांनी जी सहानुभूती दाखवली, डी.के. शिवकुमारांना एक विश्वास पटला की सोनिया गांधी माझे गुरु आहेत आणि सोनिया गांधी माझ्या पाठीशी आहेत. तोच एक विश्वास घेऊन 2023च्या निवडणुकामध्ये जेवढी असेल नसेल तेवढी ताकद लावून कर्नाटकात काँग्रेस सरकारची स्थापना त्यांनी केली. त्यांना वाटलं होतं माझे गुरु सोनिया गांधी माझ्या पाठीशी आहेत, त्यांचा आशीर्वाद मला आहे आणि मलाच मुख्यमंत्री करतील. पण चर्चेमध्ये आले ते सिद्धरामय्या. सिद्धरामय्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. डी.के. शिवकुमार नाराज झाले. पण डी.के. शिवकुमार जर नाराज झाले असले असता त्यांना दिल्लीला बोलवण्यात आलं, त्यांची समजूत काढण्यात आली की तुम्ही परिश्रमानं कष्टानं तुम्ही सरकार, काँग्रेस सरकार कर्नाटकामध्ये आणलं आहे, भांडण न करता 2.5 वर्षासाठी तुम्ही गप्प बसा, 2.5 वर्षानंतर तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून करतो. सिद्धरामय्या मुख्यमंत्री झाले, 2.5 वर्ष सरकार चालले, अनेक कारणे झाले, अनेक काय काय निघून गेले. सिद्धरामय्यांचं वागणूक वेगळ्या पद्धतीचं, म्हणजे काँग्रेसच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी चालत होते. डी.के. शिवकुमार तसं नव्हते. डी.के. शिवकुमार यांनी कुंभमेळ्यामध्ये गेले, कुंभमेळ्यामध्ये स्नान केला, स्वामी लोकांना भेटले, स्वामींना भेट घेतली, स्वामींच्या सानिध्यात राहिले, सनातनाशी सानिध्यात झाले, पूजापाठ करत होते, पण ते काँग्रेसला खपलं नाही. काँग्रेसचं ध्येय धोरण वेगळं होतं.
ते अँटी हिंदू आहेत ते. त्यामुळं डी.के. शिवकुमार त्यांच्या मनातनं, सोनिया गांधीच्या मनातनं उतरले आणि त्यांना नोटीस पण बजावण्यात आली, वॉर्निंग देण्यात आली त्यांना आणि त्यांना दिल्लीला बोलवून त्यांना ताकीद देण्यात आली की तुमची वागणूक आहे काँग्रेसच्या विरोधात आहे आणि त्यासाठी तुम्ही सुधारणा करा, अन्यथा बघा. तेवढ्यानंतरसुद्धा डी.के. शिवकुमार यांनी सनातन धर्म सोडला नाही आणि नागा साधूंना आपल्या घरात बोलवून त्यांची पूजापाठ केली. त्याच्या विरोधात म्हैसूर दसऱ्याच्या दिवशी एका मुस्लिम अधिकाऱ्यांना बोलवून शिवराज सिद्धरामय्या यांनी त्यांच्या हस्ते उद्घाटन केले आणि काँग्रेस पक्षामध्ये आपली वाहवाकी कमावून घेतली. आता 2.5 वर्ष झाली, 2.5 वर्षानंतर डी.के. शिवकुमार यांना मंत्रिपद मिळणार असं वाटलं असता 2026चं बजेटसुद्धा 2025चं बजेट सिद्धरामय्याच करणार असं जाहीर करण्यात आलं. डी.के. शिवकुमार गांगारून गेले. हे काय, मला 2.5 वर्षाचं तुम्ही वचन दिला होता, पण आज माझं कुठंच नाव येत नाही, मला मुख्यमंत्री करणार असं वाटत नाही. त्यावेळी त्यांनी बंड पुकारल्यासारखं केलं की माझा रस्ता मला, तुमचा रस्ता तुम्हाला, जर मला मुख्यमंत्री करत नसेल तर. ह्या वाटाघाट्या सुरू आहेत कर्नाटकात. येत्या 29 तारखेला सोनिया गांधी येणार आहे, त्यानंतर काय निर्णय होईल हे पाहता येईल. पण ह्याच्यामागचं राजकारण हे काय हे आम्ही तुमच्यासमोर स्पष्ट केलेलं आहे आणि याचं पुढील वृत्तांत आणि सविस्तर अशा पद्धतीने आम्ही देऊ. Kumuda TV, bureau news, Belgaum.